ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
पक्षामध्ये प्रवेश होतोय. आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, या ठिकाणी मी माजी आमदार दरेकर नाना, आमदार संदीप भैया क्षीरसागर, माजी आमदार उषाताई दराडे, माजी आमदार सय्यद सलीम साहेब, या ठिकाणी बबन भाऊ गीते, सुशीलाताई मोराळे या सर्वांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. कार्यकर्त्यांनी जागा मोकळी करून द्या कृपया. कार्यकर्त्यांनी जागा मोकळी करून द्या. किशोर, सगळ्यांना आदरणीय साहेबांना यायला रस्ता करा. दरेकर नाना, उषाताई दराडे, संदीप भैया क्षीरसागर, सय्यद सलीम साहेब, सुशीलाताई मोराळे या सर्वांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.